वंचित बहुजन आघाडीचे आपले युवराज या ठिकाणी आलेले आहेत, सुजातजी आंबेडकर साहेब, त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. आज माझं सौभाग्य आहे, मी मगाच सांगितलं 13 वर्षामध्ये मला शिवसेनेनं काही दिलं नाही, परंतु 13 तासामध्ये आंबेडकर साहेबांनी मला उमेदवारी दिली, याचं मी सोनं केल्याशिवाय या राहणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या जवळच्या जिल्ह्यात तालुक्यातील मी आहे, बार्शी तालुक्यातील सर्वांना माझा अन्नछत्र 7 वर्षापासून चालत आहे. दोन्ही वेळेला मोफत अन्नछत्रालय चालवतो. महिला बचत गटाच्या माध्यमातून पहिल्यांदा माननीय या ठिकाणी आपण महिला बचत गटाच्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये जगणं मुश्किल या एजंट लोकांनी केला होता. सकाळी 6-7ला एजंट घरी येऊन बसत होता. त्या एजंटला चारी मुंड्या चित करून त्याला त्याची जागा दाखवून बजाज इक्विटा फायनान्स तोडलं, मोडलं, जाळलं. माझ्या महिला भगिनीची रिकव्हरी बंद केली. आत्महत्या पण थांबवल्या. या बार्शीतून तुमच्या ह्या भावानं थांबवलेल्या आहेत, दुसरं कोणी थांबवलं नाही. आरबीआय आणि गव्हर्नमेंटला जीआर करावा लागला. अन्नदानाच्या बाबतीत असेल, महिलांचे मोर्चे असतील, या ठिकाणी छत्रपती संभाजीराजाचा पुतळा उभारणीमध्ये सुद्धा आमचा हातभार आहे. भैयूजी महाराज या ठिकाणी आले होते आपल्या कारखान्याचं उद्घाटन करायला. त्याच वेळेला या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी कामगिरी बजावलेली आहे. माझं एवढंच सांगणं आहे, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय म्हणून आंबेडकर साहेब या ठिकाणी समोर येत आहेत. या ठिकाणी हे दीर नाही तर भाऊजाई, भाऊजाई नंतर दीर. तुम्ही कुणाला मतदान केल्यानंतर निंबाळकरच्या घरात नाही तर पाटलाच्या घरात, तुमच्या आमच्या घराला मतदान मिळणार आहे का? नाही. म्हणूनच आंबेडकर साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे. वास्तविक ओमराजेबद्दल मला बोलायचं आहे. ओमराजेने शिवसेना फोडायचं पाप बार्शीमध्ये केलेलं आहे. रवी गायकवाड यांना 56,000चा लीड भाऊसाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला बार्शीमधनं दिला. माझं सगळं त्या ठिकाणी पेट्रोल पंप, खडी क्रेशर, वीटभट्टी सगळं बंद पडलं, तरी सुद्धा या ठिकाणी एकनिष्ठपणे काम केलं. परंतु ही मंडळी तात्पुरता यूज अँड थ्रो अशी ही करते. आपल्याला मशाली सुद्धा या ठिकाणी चिन्हावर कुणाचेही मतदान केलं तर ते भारतीय जनता पक्षालाच जाणार आहे. या दोघांनाही मतदान केलं, नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपण या ठिकाणी भक्कमपणे प्रकाशजी आंबेडकर साहेब, सुजातजी आंबेडकर साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी मला प्रेशर कुकर या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड मताने आपण विजय करावा एवढंच या ठिकाणी मी मागतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय भीम.
आई राधा, आई राधा.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित सर्व मान्यवरांना, मंचावरती उपस्थित सर्व मान्यवरांना, तसेच माझ्या माता भगिनींना आणि या चळवळीतल्या सगळ्या साथीदारांना, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भवानी, जय भीम. आता मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ नाही घेणार, थेट मुद्द्यावरती. आपण बघितलं असेल तर आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मतदारसंघाचा गेल्या 20-25 वर्षांमध्ये जो विकास व्हायला हवा होता तो आपल्याला होताना दिसत नाही. त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न असो, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भावाचा प्रश्न असो, वीज पुरवठ्याचा प्रश्न असो, आरोग्य सेवेचा प्रश्न असो, इकडे शिक्षणाचा प्रश्न असो, बंद पडणाऱ्या ग्रामपंचायतीच्या, महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांची परिस्थिती असो, या सगळ्या परिस्थितीवरती आपल्याला एक आवाज उठवायचा आहे आणि एक बदल घडवायचा आहे. आणि तो आवाज उठवायची आणि बदल घडवायची जी संधी आहे ती आपल्याला संधी यावेळेस मिळालेली आहे आणि ही संधी आपण सर्वांनी गमवू नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. 2 दिवसावरती आपल्यावरती निवडणूक आहेत. आज 5 वाजता प्रचार थांबतोय, पण तरी आपण घराघरामध्ये जाऊन प्रचार करू शकतो, सोशल मीडियावरनं प्रचार करू शकतो, व्हॉट्सअपवरनं प्रचार करू शकतो. तुम्ही नाक्यावरती, टपरीवरती, चौकामध्ये जिथे कुठे लोकांना भेटलाय तिथे चर्चा करून त्यांना मतपरिवर्तन करू शकतात. आणि आपल्याला लोकांना हेच समजून सांगायचंय की आज आता धाराशिव उस्मानाबादमध्ये एक आपल्याला बदल हवाय, एक विकासासाठी, पुढच्या पिढ्यांच्या भल्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला एक विकास घडवायचा आहे आणि एक बदल घडवायचा आहे आणि त्यासाठी संधी आता आपल्यामध्ये आली. आपल्यामध्येच, आपल्या जिल्ह्यामधले एक पोलीस म्हणून काम करणारे व्यक्ती आता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून भाऊसाहेब आंधळकर आपल्या सर्वांसमोर लोकप्रिय उमेदवार म्हणून उभे राहिलेले आपल्याला दिसत आहेत. आणि ह्यांच्याच ताकदीमध्ये आज वंचित बहुजन आघाडीची, बाळासाहेबांची आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांची या ताकदीची भर झाली आणि ही ताकद निश्चितच आपल्याला विजयाकडे घेऊन जाईल असं मी इकडे गृहीत धरतोय. पण आता आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की जर आपल्याला बदल हवा असेल आणि जर आपल्याला एक नवा पर्याय हवा असेल तर आपल्याकडे एकच उपाय आहे, ते म्हणजे भाऊसाहेब आंधळकर आणि वंचित बहुजन आघाडी. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आज जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत आणि जे शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार आहेत ते आतमधनं एकत्र आहेत, त्यांचे भावकीचे संबंध आहेत, ते एक दुसऱ्याच्या नात्या गोत्यातले आणि तुम्हाला कशावरनं गॅरंटी की त्यांची आतमधनं सेटिंग झाली नसेल.
आता याच पद्धतीने आपण समजून घेतलं पाहिजे की तुम्ही एकाला मत देताय म्हणजे तुम्ही दुसऱ्याला मत देताय. तुम्ही ह्याच्यापैकी कोणालाही मत द्या तरी मत शेवटी जाणार आहे भाजपला, कारण अजितदादा आता भाजपमध्ये सामील झाले आणि उद्धव ठाकरे गट किंवा त्यांचे उमेदवार हे भाजपमध्ये कधी जाऊ शकतात ह्याची कोणाला काही शाश्वती नाही. म्हणजे तुम्ही वंचित बहुजन आघाडी सोडून कोणालाही या उस्मानाबादमध्ये मतदान केलं तर तुम्ही मतदान हे नरेंद्र मोदींना आणि भाजपला करताय एवढं आपण लक्षात ठेवा. दुसऱ्या बाजूला मला सांगा, तुम्हाला नरेंद्र मोदींना मतदान करायचंय का? परत एकदा ते डोक्यावर येऊन बसले तर चालणार आहे का? पहिले 1000च्या नोटा गायब केल्या, 500च्या नोटा गायब केल्या, गॅस सिलेंडर देताल म्हटले ते गायब केले, 15 लाख आपल्या अजून खिशात नाही. आणि जितकं वाटोळ अच्छे दिन म्हणत होते, अच्छे दिन तर घंटा काय आले आपल्याकडे. चांगले आधीचे जे दिवस होते ते बरे वाटायला लागले, असे दिवस आणले ते नरेंद्र मोदींनी. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे की ह्या दोन्ही उमेदवार एकाच भावकीचे असल्यामुळे तुम्ही मतदान कोणालाही केलं तरी ते मत शेवटी भाजपलाच जाणार आहे. आणि जर आपल्याला एक नवीन पर्याय, विश्वासाचा पर्याय, आपल्या सर्वांच्या हक्काचा पर्याय हवा असेल तर तो पर्याय म्हणजे फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी. आणि आज आपण समोरच्या पक्षांची अवस्था बघून घेऊया. आज वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे जो 2018 साली स्थापन झाला होता, पंढरपुरामध्ये स्थापन झाला होता. तेथून आजपर्यंत त्यांनी 2019 ची पहिली निवडणूक लढली आणि 42 लाख मतदान घेतलं. तेव्हापासून आतापर्यंत आपण प्रभागापासून, वॉर्डापासून ते शहरापर्यंत आणि गावापासून, सर्कलपासून ते जिल्ह्यापर्यंत ही आपली बांधणी पक्की मजबूत झालेली आहे. आणि हाच एक पक्ष आपल्याला दिसतोय की जो खऱ्या अर्थाने 2019 पासून 2024 पर्यंत बांधणी करत लोकांना जवळ करत आलेला आहे. कारण आपण दुसऱ्या पक्षांची परिस्थिती बघितली असेल, काँग्रेसला जी 2018 मध्ये गळती लागली आहे ती अजून गळती थांबली नाही, अजूनही लोक चाललीच आहेत. अशोक चव्हाण गेले, झिशान सिद्दीकी गेले, बाबा सिद्दीकी गेले, आता थोड्याच दिवसात पृथ्वीराज चव्हाण पण जाऊ शकतात, अशी परिस्थिती काँग्रेसवरती आलेली आहे. दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीमध्ये आउटगोईंग कधी सुरूच झालं नाही, आपल्याकडे कंटिन्युअसली इन्कमिंगच सुरू राहिलेलं आहे. आणि जे दोन पक्ष आपल्या समोर आहेत त्यांच्याबद्दल बोलायला नको, दोन्ही पक्ष निवडणुकीच्या आधी फुटले. राष्ट्रवादी पक्ष होता, राष्ट्रवादी फुटली आणि राष्ट्रवादीचं झालं राष्ट्रवादी बुद्रुक आणि राष्ट्रवादी खुर्द.
दुसऱ्या बाजूला शिवसेना होती. शिवसेना फुटली, शिवसेनेचं झालं शिवसेना खुर्द आणि शिवसेना बुद्रुक. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपली लढाई जी आहे ती राष्ट्रवादी खुर्द आणि शिवसेना बुद्रुक या दोन पक्षांची आपली लढाई आहे. आणि ह्या दोन पक्षांच्या लढाईमध्ये आपला अख्खा अखंड पक्ष हा नक्कीच जिंकेल एवढं मी आपल्या सर्वांसमोर सांगतो. आणि येत्या 7 तारखेला आपण सर्वांनी 5 नंबरचं बटन, प्रेशर कुकरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी भाऊसाहेब आंधळकरांना धाराशिव उस्मानाबाद लोकसभेचं खासदार बनवावं आणि निश्चितच आपण सर्व एकत्र येऊन आपल्या हाताने आपला विकास घडवू एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द इकडे थांबवतो. जय भीम, जय संविधान.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.